विद्यार्थी मित्रांनो, मी मोहित लोणा. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 नुसार जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण 17,000 पेक्षा जास्त जागा आहे. कागदपत्रे नक्की कोणती लागणार आहे, शैक्षणिक पात्रता नक्की काय राहणार आहे, परीक्षा शुल्क फी कशी राहणार आहे, नंतर परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे, नंतर यात नियम अटी शर्ती काय आहे, वेबसाईटची लिंकसुद्धा देखील या जाहिरातीमध्ये सुद्धा देखील दिलेली आहे. तर जाहिरात सगळं सविस्तरपणे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील. मित्रांनो, पोलीस भरतीची जी काय ऑनलाईन प्रोसेस आहे त्याची जाहिरात सुद्धा इथे प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती 2023 करिता उमेदवारासाठी सूचना. तर इथे तुम्ही वेबसाईट देखील बघू शकतात, www.policerecruitment2024mahit.org या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म देखील भरू शकतात. दुसरी पण वेबसाईट उपलब्ध केलेली आहे, www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही पोलीस भरतीचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर अर्ज सादर करण्याचा दिनांक वेळ इथे दिलेले आहे. आता ऑनलाईन प्रोसेसचे फॉर्म सुरू झालेले आहे आजपासून. 5/3/2024 रोजी 12 वाजता हे चालू झाले आहे दुपारी आणि याची अंतिम दिनांक आहे 31/3/2024 रोजी हे रात्री 12 वाजायला संपणार आहे ही लिंक. तर याचे परीक्षेचे जे शुल्क आहे ते पोलीस शिपाई पदाकरिता खुला प्रवर्ग 450 आणि मागासवर्गीयांसाठी 350 रुपये. तसंच पोलीस शिपाई चालक यांना 450 आणि मागासवर्ग प्रवर्गांना 350 रुपये. सशस्त्र पोलीस शिपाई यांना खुला प्रवर्गासाठी 450 आणि मागास वर्ग यांना 350 आणि बँड्समॅन 450 आणि मागासवर्ग 350 आणि कारागृह शिपाई 450 आणि जे मागास प्रवर्ग 350. जे खुला प्रवर्गातील जे कॅन्डिडेट असतील त्या लोकांसाठी 450 रुपये परीक्षा शुल्क फी आकारली जाणार आहे. आणि जे बाकीचे कॅटेगरी आहे, जसं OBC, SC, ST, VJNT या कॅटेगरींना 350 रुपये फी राहणार आहे. सर्वसाधारण सूचनासुद्धा इथे देखील दिलेली आहे. पोलीस भरती 2023 महाराष्ट्र पोलीस दलातील विविध घटकात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस शिपाई दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदांची गणना करून जाहिरात करण्यात आलेली आहे. जी मागच्या वेळेस पोलीस भरतीची जाहिरात निघाली होती 31/12/2023ला, त्यानुसार ही जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदरची रिक्त पदे ही सामाजिक आरक्षणाअंतर्गत मागील अनुषंगाने निर्णय घेण्यात आला आहे.
तर इथं पोलीस भरतीची 2023मध्ये आलेल्या निवड यादीत उमेदवाराची निवड तात्पुरती असेल. निवडमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. तुमची यादीमध्ये जरी निवड झाली आहे उमेदवाराची तर ती प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट राहणार आहे, ती फायनल लिस्ट राहणार नाही तुमची. या नावाचा समावेश नियुक्तीमध्ये हक्काचा प्राप्त झालेला नाही आहे असं समजून घ्यावं आहे. नंतर इथं जे आहे police शिपाई, police शिपाई चालक, बँड्समन आणि राज्य राखीव police बलातील सशस्त्र police शिपाई, कारागृह शिपाई भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्त झालेल्या उमेदवारासह महाराष्ट्र पोलीस नियमावली 1999 पोलीस महासंचालक या वेळोवेळी कर्तव्य पार पाडावी लागतील. आता याला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वाची टिप्स आहे. ते डॉक्युमेंट काय लागणार आहे, तर डॉक्युमेंट तुमचे प्रॉपर असणे गरजेचं आहे. डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल असणं गरजेचं आहे. जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट ओरिजिनल स्कॅन करून घ्यायचे आहे आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरायला भरू शकता जवळच्या सायबर कॅफेमध्ये, नाही तर घरच्या घरी पण तुम्ही भरू शकतात. फक्त तुमचे डॉक्युमेंट हे कलर कॉपी असणं गरजेचं आहे किंवा ओरिजिनल सोबत असणं गरजेचे आहे. तो कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे इथे बघू शकता. 10वी 12वीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र पाहिजे, नंतर जन्म दाखला, तुमचा रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे जसं डोमेसाईल हे असणं गरजेचं आहे, नंतर जातीचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे तुमचे, नंतर कास्ट व्हॅलिडिटी काढली असेल तर ते लागणार आहे तुम्हाला, नंतर MSCITचं प्रमाणपत्र देखील सुद्धा लागणार आहे. आणि जे खेळाडू आहे जे स्टेट लेवलला, राज्य लेवलला ज्यांनी हे गुण पडतवले त्या लोकांसाठी खेळाडू प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. फक्त 3 कॅटेगरींनाच लागतं, VJNT, SBC आणि OBC या कॅटेगरींनाच नॉन क्रिमिनल लागत असतं, बाकीच्या कॅटेगरींना आवश्यकता नसते. नंतर माजी सैनिक जर असेल तर त्यांना डिस्चार्ज प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नंतर कारागृह रक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र, जाहिरात दिनांक 1095 दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारासह आवेदन अर्ज करता येईल. तर बाकीच्यांना पण इथं दिलेलं आहे. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुमच्या प्रकल्पग्रस्त भागामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र मिळालं असेल तर, जर नाही असेल तर मग हे याची आवश्यकता नाही आहे. भूकंपग्रस्त प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुमच्या भागात भूकंपग्रस्ताचा प्रमाणपत्र तुम्हाला मिळालं असेल, तेथे भूकंपग्रस्त झालेला असेल तर त्या लोकांसाठी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे पालक police खात्यामध्ये आहे त्यांना police पाल्य प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नाही आहे त्या लोकांना अनाथ बाबतचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि अंशकालीन प्रमाणपत्र ज्यांनी police भरतीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर नोकरी केलेली आहे त्यानुसार त्यांना अंशकालीन प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. EWS प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे आहे, ज्यांची 10% आरक्षण आहे त्या लोकांसाठी EWS प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि NCC प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र असणे गरजेचं आहे. तर तुम्ही या जर कॅटेगरीमध्ये जर बसत नसेल तर तुम्हाला कॉमन डॉक्युमेंट तुम्हाला सांगू इच्छितो मी. 10वी 12वीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, जातीचं दाखला प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, MSCIT जात पडताळणी आणि तुमचं नॉन क्रिमिलेअर आणि पासपोर्ट साईजचं फोटो असणं गरजेचं आहे तुमचा. नंतर इथं police शिपाईसाठी तुम्ही बघू शकता, police शिपाईसाठी राज्य घटकातील भरती प्रक्रियेत या घटकात police भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्याच्यात अभय तुम्हाला इथे police शिपाईसाठी एकूण जिल्हे 46 जिल्हे दिलेले आहे. नंतर तसंच महाराष्ट्र police दलातील police शिपाई पदासाठी आता हे वेळोवेळी नियम ते सुधारणा करणार आहे. तसं तुमच्या वेबसाईटवरही अपडेटेड केली जाणार आहे. Police recruitment 2024 maha it.org किंवा mahapolice.gov.in ही वेबसाईटवरच जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. नंतर वयोमर्यादा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच 31/3/2024 रोजी किमान कमाल वयोमर्यादा इथे दिलेली आहे. खुला प्रवर्गातील जे कॅन्डिडेट असतील म्हणजे जे जनरल कॅटेगरीचे असतील त्यांना 18 वर्षापासून तर 28 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. आणि जे मागास प्रवर्ग जसं VJNT, SBC, SC, ST, EWS या कॅटेगरीच्या कॅन्डिडेटना 18 वर्षापासून तर 33 वर्षापर्यंत ही वयाची अट दिलेली आहे. आणि जे उमेदवार प्रकल्पग्रस्त या राखीवमध्ये असतील तर त्यांना 18 ते 45ची वयाची अट दिलेली आहे. भूकंपग्रस्तातील उमेदवार असतील तर त्यांना 18 ते 45 वयाची अट दिलेली आहे. तसंच माजी सैनिक उमेदवार यांना 18 ते वर्षापासून तर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेत इतक्या कालावधीत अधिक 3 वर्ष इतकी राहील. तर हे क्रायटेरिया दिलेलं आहे. आणि पदवीधर, पदवी धारक, अंशकालीन उमेदवार यांना 18 ते 55 वयाचं लिमिट दिलेलं आहे. आणि ज्यांना पालक नाही आहे, आई वडील नाही आहे, त्या अनाथ बालकांसाठी 18 ते 33 वयाची अट दिलेली आहे. तर समांतर आरक्षण येणारे उमेदवार, महिला उमेदवार 18 ते 28, मागासवर्गांना 33 वर्षापर्यंत आहे. खेळाडूच्या उमेदवारांना 18 ते 28 प्लस 5 म्हणजे 33 वर्ष आणि मागासवर्गीयांना 33 प्लस 5 म्हणजे 38 वर्ष. जे police पाल्य, ज्यांचे आईवडील police खात्यामध्ये आहे, त्या police पाल्य म्हणजे तुमच्या मुलांना 18 ते 28 वयाची खुला प्रवर्गासाठी वयोमर्यादा दिली आहे आणि मागासवर्गांसाठी 33 वर्ष. आणि का गृहरक्षक या खात्यामध्ये असतील तर त्यांना 18 ते 28 वर्षाची ही खुला प्रवर्गासाठी अट दिलेली आहे आणि मागासवर्गासाठी 33 वर्ष. माजी सैनिक अवलंब असलेले मुलगा, मुलगी, पत्नी उमेदवार असतील तर त्यांना वयाची अट आहे 18 ते 28 प्लस 3 म्हणजे 31 वर्ष दिलेले आहे खुला प्रवर्गासाठी आणि मागासवर्गासाठी 33 प्लस 3 36 वर्षाची दिलेली आहे. तर इथे शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकतात. जे आहे तुम्ही उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा 12वी किंवा शासनाने परीक्षेत सक्षम करून म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. किमान तुमची 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसंच याच्यात सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा, CBSE 12वी परीक्षा या दोन्ही राज्याच्या महामंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेत समक्ष आहे. नंतर जे यशवंत जे YCMमधून बाहेरून शिक्षण घेतात जे विद्यार्थी, त्या लोकांसाठी पण आहे. विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला असावा तो कॅन्डिडेट. आणि विद्यापीठाचे मानवी विद्यापीठ, ऐच्छिक संस्था यांनी प्रदान केलेली पदविका समक्षता असणं गरजेचं आहे. नंतर व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्षाचा अभ्यासक्रमचा उच्च शिक्षणासाठी 2 स्तरावर समक्षता निश्चित केलेले आहे. तर इथं डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर या क्रीडा विभागाच्या शासनच्या अनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णयानुसार आहे. माजी सैनिकांसाठी पण आहे. माजी सैनिकांसाठी 10वी उत्तीर्ण किंवा Indian Army Special Certificate of Education हे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. वय 15 वर्ष, सैनिक सेवा पूर्ण नसलेल्या बाबतीत इयत्ता 12वी उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे.
आणि जे नक्षलग्रस्त भागातील, विशेषतः शासनाने घोषित केलेल्या नक्षल भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार, नक्षलवाद्याच्या हल्ल्यात अथवा किंवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेला police बातमीदार, police पाटील अथवा police कर्मचारी यांची मुले असलेले उमेदवार जे इयत्ता 7वी परीक्षा उत्तीर्ण झालेले असेल ते भरती करिता पात्र ठरतील. तर हे प्रत्येकासाठी राखीव जागा दिलेली आहे. आणि इथं शारीरिक पात्रता तुम्ही देखील बघू शकता. महिला उमेदवाराकरिता उंची 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजे तुमची जी उंची आहे ती 155 सेंटीमीटरच्या खाली नको, ती वरच पाहिजे. आणि पुरुष उमेदवारकरिता 165 सेंटीमीटर कमी नसावी, 165 सेंटीमीटरच्या खाली नसावी. आणि जे तृतीय पंथी आहे, स्वतःची लिंग ओळख महिला तृतीय पंथी अशा असलेल्या व्यक्तींसाठी 155 सेमीपेक्षा कमी नसावी आणि स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी असलेल्या व्यक्तींसाठी 165 कमी नसावी. आता इथं छाती पण दिलेली आहे. महिलांसाठी तर छातीचं नाही आहे, पण पुरुषांच्या उमेदवारीकरिता न फुगवता 79 सेमीपेक्षा कमी नसावी आणि न फुगवलेली छाती आणि फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. म्हणजे ती 79 प्लस ती तुमची 84 झाली पाहिजे, 84च्या खाली गेलेली नाही पाहिजे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि स्वतःच्या लिंग ओळख महिला, पुरुष, तृतीय पंथ अशा व्यक्तींसाठी आवश्यकता नाही आहे, तर यांना सूट देण्यात आलेले आहे. तसंच शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जात जमातीचे उमेदवार, कर्मचारी, नक्षलवादी विरोधात मृत अथवा गंभीर जखमी झालेला पोलीसदार बातमी या लोकांसाठी उंची आहे 4 सेंटीमीटर महिला पुरुषांसाठी, छातीच्या मोजमापाची आवश्यकता नाही आहे. नंतर इथं महाराष्ट्र police शिपाईची अट सुद्धा इथे दिलेली आहे. खेळाडूच्या उमेदवारासाठी आवश्यकता अटी शर्ती पूर्ण करणाऱ्या पुरुष महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये 2.5 सेंटीमीटरपेक्षा सूट देई राहील. तर अशा पद्धतीने यांनी नियम वगैरे सगळे लावून दिलेले आहे. हे पूर्ण जाहिरात एकदम काटेकोरपणे पद्धतीने बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे police भरतीचे जे काही नियम आहे ते सगळं समजतील आणि तर मला आशा आहे की तुम्हाला सगळं सविस्तरपणे याची बातमी पण कळेल की काय कशा पद्धतीने आहे. तर इथं police शिपाईचे जे असतील वाहन चालक, त्यांना सदर परवाना धारण न करणाऱ्या उमेदवारांनी नियुक्तीनंतर त्याचे police प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर 2 वर्षाच्या आत परवाना धारण करण्यात येईल. तर तुमचं जे ड्रायव्हिंग लायसन आहे ते 2 वर्षानंतर तुम्ही सादर पण देखील करू शकतात व त्या कालावधीत हा परवाना धारण न केल्यास त्याला उमेदवारास निवडमधून रद्द करण्यात येईल, समाप्त करण्यात येईल. इथे बंधनपत्रक दिलेले आहे, त्यांनी नियम दिलेले आहे. तसंच police शिपाई यांना संगणक हाताळणीचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. तुमच्याकडे कोणताही असो कॉम्प्युटरचा कोर्स असणं गरजेचं आहे. संगणक हाताळता आलं पाहिजे. साधं कॉम्प्युटर ऑपरेटिंग किंवा MSCIT, CCC जे काही कोर्सेस केलेले असं टायपिंग, मराठी, इंग्रजी ते चालू शकतात, पण संगणक प्रमाणपत्र हाताळणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे नियम वगैरे सगळं दिलेले आहे. ही जाहिरातची PDF मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनसुद्धामध्ये मी देणार आहे. नंतर इथं शारीरिक चाचणी कशी होणार आहे, तर पुरुष उमेदवाराचा जे 1600 मीटर धावणे आहे त्याला 20 गुण राहणार आहे, 100 मीटर धावणे त्याला 15 गुण राहणार आहे आणि गोळाफेक त्याला 15 गुण, असे टोटल 50 गुणांची ही परीक्षा घेतली जाणार आहे. तसंच महिला उमेदवारासाठी 800 मीटर धावणे आहे, 20 गुण राहणार आहे त्यांना, 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 गुण, असे 50 गुणाची परीक्षा राहणार आहे. तसंच पुरुष आणि तृतीय पंथीय उमेदवारांसाठी 1600 मीटर धावणे 20 मार्क, 100 मीटर धावणे 15 आणि गोळाफेक 15 असे 50 गुण राहणार आहे. आणि महिला तृतीय पंथ स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीय पंथी अशी केलेले उमेदवार 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 आणि गोळाफेक 15 असे एकूण 50 गुण राहणार आहे. नंतर याच्यात तुमची लेखी चाचणी केली जाणार आहे. शारीरिक चाचणी तुम्ही पास झाल्यानंतर लेखी चाचणीसुद्धा घेतली जाणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला किमान 50% गुण मिळणे आवश्यक आहे, तरच तुम्ही जाहिरातीनुसार हे 1.110 प्रमाणात 100च्या गुणाच्या लेखी चाचणीचे उपस्थित राहण्याकरिता बोलवण्यात येईल. उमेदवारांना लेखी परीक्षामध्ये 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षामध्ये 40% पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार हे अपात्र ठरले जातील. तर इथे दिलेलं आहे. तर तुम्हाला पहिले सर्वात महत्त्वाचं टार्गेट म्हणजे शारीरिक चाचणी पास करणं, म्हणजे पास करणंच आहे 100%. तर तुम्ही 50% जर गुण मिळवले तरच तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये बोलवण्यात येणार आहे उमेदवारांना. आणि लेखी परीक्षा जर तुम्हाला त्याच्यात 40% गुण मार्क पाडणं गरजेचं आहे. 40%च्या वरतीच पाडा तुम्ही, 40%च्या खाली पाडले तर तुमची उमेदवारी ही बाद केली जाणार आहे. नंतर इथं लेखी चाचणीचा जो आहे 90 मिनिटाचा असेल. लेखी चाचणी ही मराठी भाषेत घेण्यात येईल.
आणि सर्व प्रश्न हे बहुरूपी स्वरूपात राहतील, म्हणजे एक प्रश्न राहतील त्याला 4 पर्याय राहतील, त्याच्यापैकी एक तुम्हाला निवडायचा आहे. आणि मैदानी चाचणी पार पाडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येणार आहे. त्यानंतर या तारखा ठरवल्या जाणार आहे. तुमची जे शारीरिक चाचणीमध्ये ज्या ही निवड होईल त्याच्यात तुम्ही निवडले जाईल, त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षेची दिनांक ठरवली जाणार आहे. तर संपूर्ण राज्यभर सर्व police घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. तर अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरबाबतचा विचार घेऊन हा अर्ज पूर्ण भरावा. तर इथं तुमची लेखी परीक्षामध्ये काय सिलेबस राहणार आहे, अंकगणित राहणार आहे, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण हे देखील सुद्धा राहणार आहे. आणि police शिपाईसाठी इथं जागा जिल्हे दिलेले आहे, 26 जिल्हे दिलेले आहे. तर यांना पण हीच वयोमर्यादा दिलेली आहे. police शिपाईसाठी जी आहे ती खुला प्रवर्गासाठी 19 ते 28 आणि मागासवर्गीयांसाठी 19 ते 33. तर बाकीच्या कॅटेगरींना तुम्ही इथे बघू शकतात. नंतर महिला उमेदवारासाठी 19 ते 28 आणि खेळाडूसाठी 28 ते 5 वर्ष. आता शैक्षणिक अर्थ पण इथे देखू शकतात. सगळे नियम एकसारखेच आहे. तुम्ही कोणत्याही 4 पदांसाठी हा अर्ज करू शकतात, पण एकाच जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज करू शकतात. तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यासाठी अर्ज करू शकत नाही. दुसऱ्या जिल्ह्यासाठी जर अर्ज केला तर तुमचा अर्ज हा बाद करण्यात येणार आहे, तो अर्ज विचारित घेतला जाणार नाही. आणि तुम्ही जे काही पैसे भरणार 350 जे मागासवर्ग कॅटेगरींना आणि जे खुला प्रवर्गासाठी 450, या लोकांनी लक्षात घ्या, तुम्ही एका जिल्ह्यामध्ये police शिपाईसाठी, police वाहन चालक या पदासाठी एका जिल्ह्यामध्येच अर्ज करू शकतात. एकापेक्षा अनेक जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकत नाही. एकापेक्षा अनेक जिल्ह्यामध्ये अर्ज केला तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. तर हे याच्यात नियमावली दिलेली आहे, तर ती नियमावली तुम्ही चाचणी पडताळणीने नीट समजून घ्या. आणि ज्यांच्याकडे वाहन चालकाचा परवाना आहे, police शिपाई वाहन चालक, त्या लोकांसाठी शारीरिक चाचणीची 50% गुण मिळवून लेखी चाचणी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याचा कौशल्य चाचणी ही खालीलप्रमाणे द्यावी लागेल. तर हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी आहे ती 25 गुण राहणार आहे. आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्याचे म्हणजे जे जड वाहन आहे त्यासाठी 25 गुण, म्हणजे तुमची 50 गुणाची ही चाचणी घेण्यात येणार आहे.
तर या सदर दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित 40% गुण मिळवणे उमेदवारास उत्तीर्ण व्हावे लागेल. म्हणजे दोघांमध्ये 50-50 असे दोनशे 100 मार्काचे होतील, तर त्याच्यात तर तुम्हाला 40% गुण मिळवणे गरजेचं आहे, तरच तुम्ही पात्र ठरले जातील. याच्यात वाहन चालवण्याचा कौशल्य चाचणी महासंचालकाकडून वेळोवेळी ठरवण्यात येतील. नंतर याच्यात प्राधिकाऱ्यांच्या जे अधिकाऱ्यांचा समावेश असेल. गुणवत्ता मिळालेले गुण, गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी विचार घ्यावायचा गुण हे गुणाचा समाविष्ट राहणार आहे. लेखी चाचणीसुद्धा देखील घेण्यात येणार आहे. तर सगळ्यांना सिलेबस वगैरे सेम आहे. हां, सिलेबसमध्ये काही फरक नाही आहे. आता जे police शिपाई ब्रँड्समन आहे त्यांना 9 जागांसाठी जिल्ह्यांसाठी हे अर्ज कुठे पण तुम्ही कोणत्या जिल्ह्यात भरू शकत नाही, एकच जिल्हा तुम्ही निवडून ते याच्यात अर्ज करू शकतात पदानुसार. तर इथे त्यानुसारच हे पद दिलेले आहे. इथे पण तेच नियम वगैरे दिलेले आहे. इथे बघू शकतात तुम्हाला जे मी सविस्तरपणे वाचून दाखवलेलं आहे तसं ते याच्यात पण दिलेलं आहे. सगळ्यांना एक नियम सारखेच आहे, फक्त वाहन चालकांसाठी नियम थोडे वेगळे आहे. आणि सशस्त्र पोलिसांसाठी जे आहे ते 19 जिल्ह्यामध्ये जागा तुम्ही बघू शकतात. कुठे अर्ज भरायचा, किती जागा आहे, हे सगळं पहिले खुलासा वगैरे करून घ्या, त्यानुसारच तुम्ही फॉर्म वगैरे भरायला सुरुवात करा. आणि फॉर्म चुकून चुकून नका द्या, स्पेलिंग वगैरे सगळं मिस्टेक वगैरे सगळं एकदा चेक प्रॉपरली फॉर्म भरताना चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम नको. कारण की एकदा तुम्ही फॉर्म भरला, पेमेंट केलं, सबमिट केलं, फायनल झालं, त्याच्यानंतर तुम्हाला अर्जामध्ये काहीच बदल करता येणार नाही. याची तुम्ही दक्षता घ्या, याची काळजीपूर्वक माहिती घेऊन टाका. नंतर कारागृह शिपाई यासाठी फक्त 4 जिल्ह्यांसाठी तुम्ही हे करू शकतात. 4 जिल्ह्यामध्ये जे जिल्ह्यामध्ये जे कॅन्डिडेट राहत असेल, कोणी मुंबईला राहत असेल, कोणी पुण्याला राहत असेल, कोणी नागपूरला राहत असेल, कोणी छत्रपती संभाजीनगरला राहत असेल, तर ते या ज्या आहे त्या त्या सिटीमध्ये अर्ज टाकू शकतात. सगळ्यांना पात्रता एकच सेम आहे. तर इथे सगळा हा सविस्तरपणे ही माहिती वगैरे होती आणि इथे तुम्ही सगळं सविस्तरपणे बघू शकतात. आदिवासीचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. डोमेसाईल आवश्यक आहे. डोमेसाईल तुम्ही काढलेलं नसेल तर जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही डोमेसाईल काढू शकतात. हां, आणि लवकरात लवकर डोमेसाईल काढायचा प्रयत्न करा. डोमेसाईल तुम्हाला परमनंट लाईफ टाईम राहत असतो. तो नोकरीच्या ठिकाणी, नंतर तुम्हाला काही योजना वगैरे घ्यायच्या असेल त्या ठिकाणी पण लागत असतो. नंतर स्कॉलरशिपचे जेव्हा फॉर्म वगैरे भरतो त्या टायमाला पण लागत असतो. तो डोमेसाईल ही खूप महत्त्वाची वस्तू आहे. डोमेसाईलचा उपयोग याच्यासाठी आहे की डोमेसाईल आपण भारताचे नागरिक आहात म्हणून हा एक पुरावा असतो, वयाचा एक पुरावा असतो, आपण तिथले आदिवासीचे रहिवासी आहात म्हणून तो एक पुरावा असतो. तर हा डोमेसाईल खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने ही police भरतीची जी आहे ती जाहिरात ती याच्यात नमूद केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा GR वगैरे होता आणि ही जाहिरात तंतोतंत इथे सगळं नियम, अटी, शर्ती, नंतर तुमची परीक्षा कशी घेण्यात येणार आहे, लेखी परीक्षा कशी होणार आहे, चाचणी परीक्षा कशी होणार आहे, सगळं सविस्तरपणे या GRच्या जाहिरातीच्या PDFमध्ये दिलेलं आहे. तर आपला व्हिडिओ जर नक्की जर आवडला असेल तर जास्तीत जास्त जे पोलीस भरतीचे जे अकॅडमीचे जे विद्यार्थी असेल त्यांना जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि जे तुमच्या गावातले जे कॅन्डिडेट असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.